नमस्कार मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका बकासूर मौजे मायणी मैदानमध्ये पलताना दिसला गट क्रमांक 37मध्ये. त्याचा पैरा देखील टॉपचाच होता, तो म्हणजे खुरसुंडीचा बब्या. बब्या आणि बकासूर जोडी म्हटल्यावर नक्की टॉप गॅस टाकेल. बब्या देखील एक चांगलाच नंदी आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, ठाऊक आहे. बब्या आणि बकासूर हे समीकरण जुलून जुलून आलेलं आहे आजच्या मौजे मायणी मैदानामध्ये. तर गट क्रमांक 37मध्ये ही जोडी पळाली होती. चांगल्या रीतीने पळून गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर भावांनो, नक्कीच आज उत्सुकता आहे आता सेमी फायनलची. खरं तर 6 दिवसाच्या गॅपनंतर आपला बकासूर आज पलताना दिसलाय. सर्वांना बघायचं आहे. मागच्या मैदानात सेमीला जरी हार झाली असली तरी आज नक्कीच गुलाल मिलो हीच सर्वजण बकासूर प्रेमी इच्छा व्यक्त करत आहेत. पैरा देखील चांगलाच आहे. मला आशा आहे बकासूर आणि बब्या नक्की टॉपमध्ये पलतील, सेमी पास सुद्धा होतील आणि गुलालास पात्र होतील. 1, 2, 3 नंबरमध्ये राहण्याची देखील शक्यता आहे हा बकासूर आणि बब्या. तर असो, गट क्रमांक 37मध्ये आपला बकासूर पळून गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालाय. त्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.